नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. राज्यातील अकृषक कर पूर्णपणे माफ, जैन समाजासाठी स्वतंत्र महामंडळ यासह राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत तब्बल 33 मोठे निर्णय. कागल तालुक्यातील सांगाव इथं नवीन शासकीय होमिओपॅथी महाविद्यालयाला मंजुरी. 27 वर्षीय विवाहितेच्या आत्महत्येनंतर माहेरच्या तरुणांकडून सासरकडील घराची तोडफोड. कागलमधील प्रकार, विवाहितेचा छळ केल्याच्या आरोपावरून पती आणि सासूला अटक. शारदीय नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी श्री अंबाबाईची गजेंद्र लक्ष्मी रूपातील पूजा. पहाटेपासून मंदिरात भाविकांच्या रांगा. आणि शेअर बाजारात पडझडीचा सिलसिला सुरूच. सेन्सेक्स 808 अंकांनी घसरला. 27 सप्टेंबरपासून सलग 5 सत्रातील घसरणीमुळे गुंतवणूकदारांना तब्बल 16 लाख कोटी रुपयांचा फटका.